लाडू कर, तू कर कर कर.
तेव्हा तुझ्यासारखंच पिल्लू आहे छोटं.
तू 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 कर.
पोटभर नाश्ता करून झालाय आणि सगळे कपडे वगैरे घालून तयारी करून सगळे रेडी आहेत. आणि आता आपल्याला जायचं आहे Korle धालवली, म्हणजेच पियूच्या घरी, जिचं लग्न आहे तिच्या घरी. आणि तिच्या घरी जाताना आपल्याला मध्येच एक मंदिर लागतं, ते मंदिरही करायचं आहे. 12 वाजलेत आणि बरोबर 12ला निघालो आपण. I don't know किती वेळ लागेल आपल्याला तिच्या घरी पोहोचायला. मध्येच मंदिरही करायचं आहे, सगळ्यांची तयारी झाली. चला तर मग
बॅग दे.
पकड,
ये थांब.
ठेव तिथे. हा
तुझी माझी बसायला पाहिजे होतं.
हो, बसेल तो, बसेल वेळ.
मी बसतो, बसायला काय प्रॉब्लेम नाही.
ए लाडू, लाडू रेडी?
नाही, त्याला
आई तिकडून ये, तिकडून.
मामा
Let's go.
बाबा बघ, मामाकडे बघ, मामाकडे बघ.
काढ रे.
गणपती बाप्पा. झोपला बिचारा, झोपला म्हटलं.
सकाळी उठतो लवकर ना.
हा, नुसती बडबड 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 आणि मस्ती करत असतो. ऊन येतंय त्यावर.
काका, मंदिरामध्ये कोणी आहे वरती ब्रह्मदेवाच्या? तुम्हाला जसं की बोललो होतो की आपण मध्ये मंदिरामध्ये जाणार आहोत, तर आपण ब्रह्मदेवाच्या मंदिरामध्ये चाललोय आता. आणि तिथे जाऊनच कळेल की तिथला इतिहास वगैरे जे काय असेल ते मी तिथेच जाऊन सांगेन तुम्हाला. चला तर मग आपण मंदिरात इथे पोहोचलो का पहिला आपल्याला इथे शूज काढावे लागतात. शूज यासाठी काढावे लागतात कारण खालच्या बाजूला एक कुंड आहे, तर त्या कुंडामध्ये सॉक्सही काढावे लागतात कारण त्या कुंडामध्ये आपल्याला जाऊन पहिले हातपाय धुवावे लागतात. मी शूज काढून ठेवलेत, सॉक्सही काढून ठेवलेत आणि आता खाली निघालोय. लाडू साहेब बघा कसे चाललेत मजेमध्ये. ऍक्च्युली या कुंडामध्ये येऊन आपल्याला हातपाय धुवावे लागतात आणि हातपाय धुतल्यानंतरच आपण मंदिरामध्ये पाया पडायला जाऊ शकतो.
पाय कुठून कुठून टाकतो बघा. अरे
हे हे घालतात, होळी घालतात आंबे. नाही बारीक बारीक मस्त लांब पडता नाही होळी आणि कोणी येत नाही. इथून ह्याच म्हटलं का नाही, आज लांब सगळं वर बारीक बारीक आहे त्याच्या.
इथे 3 कुंड आहेत. वरती जे आहे ना त्यामध्ये पाणी आपण प्यायचं पाणी आहे. त्यानंतर सेकंड जे कुंड आहे त्यामधून आपण कळशीने पाणी भरून घ्यायचं आणि इथे हातपाय धुवायचे. तिसऱ्यामध्येही तसंच आहे. आणि तुम्हाला मी झरे दाखवतो. इथे ह्या कुंडाला बारमाही पाणी असतं आणि हे जे झरे दिसत आहेत हे कंटिन्यू 12ही महिने असेच झरे वाहत असतात. हे
ये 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 ये.
पाईप बघ, पाईप बघ.
या पाय वरती करूया.
आता आपण चाललेलो आहोत पाय धुवायला. ओके कर ये चल ये.
ये लाजतोय. धुवा धुवा याचे पाय धुवा.
त्याची दोस्ती खालीच येते.
हा चला
गार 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 गार.
मामा तेव्हा तेव्हा तेव्हा
वाजव.
जोरात वाजव वाजव.
असं असं करा,
अरे शान्या वाजव की.
असं आहे बघ, असं कर, तू कर तू कर तू कर, लवकर कर,
कर तू कर कर. अरे हात पकड.
नीट कर ते बघ आतमधून. हे
गाडी जवळची गाडी.
मंदिरामध्ये सुरुवात करते वेळीच इथे असं हे केलेलं आहे पाण्यासाठी. हे यासाठी केलं आहे की जे कोणी वयस्कर वगैरे असतील त्यांना जर खाली कुंडापर्यंत जायला जमत नसेल तर त्यांच्यासाठी ही सोय केलेली आहे. म्हणजे ते इथेच पाय धुवून आतमध्ये जाऊ शकतात, मंदिरामध्ये प्रवेश करू शकतात.
स्वामी समर्थ बालकाच्या जगन्नाथ Rasal गाव Kharepatan सध्या आहेत बाबा परमेश्वराते आणि तुमच्या दर्शनाला आलेले आहेत बाबा. आणि तत्पूर्वी नारळाचं श्रीफळ आणलेलं आहे परमेश्वरा, ते नारळाचं श्रीफळ प्रत्यक्ष तुमच्या चरणी ठेवलेलं आहे बाबा, ते मान्य करून घ्या. ज्या इच्छेने, ज्या श्रद्धेने, ज्या ज्या वेळेला हाक मारतील त्या त्या वेळेला साक्षात्कार तुम्ही पुढं इकडं मागण्या या पद्धतीत आशीर्वाद द्या. म्हटलं काम पूर्ण करून द्या. नोकरी धंदा करत असतील नोकरी धंद्यामध्ये भरभरून यश प्राप्त करून द्या. धंदा व्यवसाय करत असतील धंदा व्यवसायामध्ये भरभराटी करून द्या. आणि अडचणी सगळ्या कुटुंबावरच्या सगळ्या बाजूला करून द्या. सर्वस्वी संभाळ करा आणि
बाबा आपल्याला आहे ना मंदिराचा इतिहास आणि माहिती, जेवढा काही माहिती असेल ते इतिहास आणि माहिती आपल्याला हवी.
एवढा म्हणजे पूर्वीचा आपल्याला काय एवढा कल्पना नाही.
आपल्या भारतामध्ये दोन ब्रह्मदेवाची देवस्थानं आहेत, दोनच फक्त.
फक्त दोन? ओके.
एक राजस्थानला पुष्करला आणि दुसरं Korle, तालुका देवगड, जिल्हा Sindhudurg या ठिकाणी.
हां. हां. ओके, म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक आणि पूर्ण भारतात दोन, एक राजस्थानला आणि एक इथे.
महाराष्ट्रात फक्त एकमेव एकच फक्त देवगड तालुक्यात, भारतात दोन, राजस्थानला एक इथे पुष्करला अशी दोन देवस्थानं आहेत, जागृत देवस्थानं, Swayambhoo.
ओके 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 ओके. ब्रह्मदेवाची फक्त भारतात दोनच मंदिर.
हा दोनच दोन.
ओके
हे Swayambhoo आहे, मूर्ती बिर्ती अशी आणून बसवलेली नाही, अशा पद्धतीत आहे.
ओके.
फार 300-350 वर्षापूर्वीचे हे मंदिर आहे ते.
मंदिर. ओके.
एक गोरले म्हणून शेतकरी होता, तो शेत नांगरत असताना वरी नाचणी असं ते शेत करायचा तो.
हां हां.
त्यावेळी नांगरत असताना अचानक इथे हे लागलं, नांगराचा असं फाळ असतो की नाही त्या पद्धतीत, आणि वरचं हे त्यावेळेला हे झालेलं आलेलं आहे वरती कवच वरचं.
फाळ लागला. हां हां हां
आणि त्यावेळेला त्या शेतकऱ्याला साक्षात्कार घडलेला आहे तो की मी प्रत्यक्ष इथे, माझं स्थान इथे आहे. आणि एक ती गाय यायची, ती व्यायची, परंतु पाना इथे येऊन सोडायची ती ह्याच्यावरती, त्यामुळं ते प्रगट झालं ते.
हम्म.
त्याच्यानंतर मग थोडं थोडं ते जागृत होऊन त्यांना साक्षात्कार झाला. त्याने मग ते आपलं ह्याचं कोलव्याचं हे असतं ना गवताचं, ते झोपडं बांधलं.
हां हां. हम्म.
मग हळूहळू ते वाढत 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 गेलं. त्याच्यानंतर मग ते नळ्याचं झालं, त्याच्यानंतर मग ते कौलाचं झालं, आणि त्याच्यानंतर मग हे सगळ्या लोकवर्गणीतनं हे उभं केलेलं आहे मंदिर.
कौलाचं झालं. ओके. मंदिर.
अशा पद्धतीची माहिती आहे.
ओके ओके, धन्यवाद. तर जसं की पुजारी बाबांनी सांगितलं की भारतातील दोन मंदिरांपैकी हे दुसरं मंदिर आणि महाराष्ट्रातील एकच मंदिर ब्रह्मदेवाचं. आणि मलाही पहिल्यांदा समजलं त्यांनी सांगितलं त्या इतिहासावरून. खूप छान वाटलं, प्राऊडही फील झालं की कोकणात आपल्या म्हणजे ब्रह्मदेवाचं एकच मंदिर आहे. कोकणातच असं नाही की भारतात फक्त दोन मंदिर आहेत, त्यातलं एक मंदिर राजस्थानमध्ये, दुसरं मंदिर इथे. इथे म्हणजे देवगड तालुका, Sindhudurg जिल्हा आणि कोरला गाव. तर या मंदिरात कसं यायचं हे मी मॅपद्वारे आणि तुम्हाला गावांची माहितीनुसार सर्व सांगतो, कारण जर जे कोणी व्हिडिओ बघतील, कोणी इच्छुक असतील तर मी त्यांच्यासाठी म्हणून स्पेशली डिस्क्रिप्शनमध्येही माहिती देईन. पुन्हा प्लस मी इथे व्हिडिओमध्येही तुम्हाला मॅप्स आणि गावांची नावं वगैरे देईन, जेणेकरून तुम्हाला सोयीस्कर पडेल इथे पोहोचण्यासाठी. आणि आपलं मंदिर बऱ्यापैकी फिरून झालं आहे, पाया वगैरे पण छानपैकी पडून मस्तपैकी मन प्रसन्न झालं आहे, खूप सारं छान वाटतंय, वातावरणही खूप छान आहे.
भारी.